आपल्या घरात लग्नाच्या वयाचा मोठा भाऊ असला म्हणजे त्याच्या लहान बहीण भावाला उत्सुकता असते ती म्हणजे त्याच्या मोठ्या भावाच्या लग्नाची. तर जाधव घरातील तीच गडबड सुरू होती. म्हणजे आपल्या कथेचा हिरो अविर्भव याच्यासाठी एक स्थळ सांगून आले होते आणि ते सगळे मुलगी पाहायला जाणार होते. अविर्भवचा लहान भाऊ रोहन त्याच्या रूममधून बाहेर पडत त्याच्या दादाला आवाज देत होता. दादा, लक्षात आहे ना आपल्याला कुठे जायचं आहे ते? आणि तुझ्या जरी लक्षात नसले तरी मी आठवण करून देतो तुला. तर आज तुला तुझ्यासाठी बायको आणि माझ्यासाठी एक गोड वहिनी पाहायला जायचं आहे. खरं तर आपल्या अविर्भवला इतक्यात लग्न करायचं नव्हतं. म्हणून तो मुलगी पाहायला जायच्या कार्यक्रमाला तयार नव्हता. पण घरच्या सगळ्यांच्या प्रेशरने तो तयार झाला होता. आणि तो तयार आहे हे बघून घरचे पण खूप हॅपी होते. तर तुमची ओळख करून देते आपल्या कथेच्या हिरोसोबत. अविर्भव प्रल्हाद जाधव. स्वतःच्या हिंमतीवर उभारलेली खूप मोठी अशी जाधव इंडस्ट्रीज. तसं आपल्या हिरोच्या नाकावर सतत राग असायचा. स्वभावाने खूप कडक आणि रागीट. त्याचं काम आणि तो त्याला एवढंच प्रिय होतं. तसा घरातील लोकांना वेळ द्यायचा पण स्वतःला कामात खूप बिझी ठेवायचा. त्याला राग आला म्हणजे प्रलय आल्यासारखंच वाटायचं. दिसायला उंचपुरा, हँडसम, डॅशिंग पर्सनॅलिटी, ब्राऊन कलरचे डोळे. त्याच्या डोळ्यात पाहिलं की त्यातच हरवून जावे असे. जिममध्ये जाऊन कमावलेली वेल मेंटेन्ड बॉडी. तसं घरातील लोकांच्या शब्दांच्या बाहेर नव्हता पण त्याला जे योग्य वाटायचं तेच तो करायचा. खरंतर त्याला लग्न अजिबात करायचं नव्हतं. पण लग्नाचं वय झालं की आई बाबांना मुलांची काळजी असतेच की योग्य वयात लग्न झालेलं बरं. म्हणून इतर आई बाबांप्रमाणे त्याच्या आई बाबांनी एक स्थळ शोधले होते आणि आज ते सगळे त्या मुलीला म्हणजेच आपल्या हिरोईनला पाहायला जाणार होते. घरात त्याचीच गडबड सुरू होती. अविर्भवचा नाईलाज होता म्हणून तो नाराजीने त्याची तयारी करत होता. मुलगी पाहायला जाताना जी एक्साइटमेंट असते तसे त्याच्या चेहऱ्याकडे बघून वाटत नव्हते. त्याच्याकडे बघून असे वाटत होते की घरच्यांच्या खूप आग्रहामुळे तो तयार झाला आहे. पण तो अविर्भव होता. घरातील लोकांनी त्याला मुलगी पाहण्यासाठी तयार केले होते. पण त्या मुलीला पसंत करायचं की रिजेक्ट करायचं हा पूर्णतः त्याचा निर्णय होता. आणि त्याने त्याचा निर्णय आधीच ठरवला होता. तोच त्याच्या रूममध्ये त्याचा लहान भाऊ म्हणजे त्याचा मित्रच रोहन आला. दोघं भावांमध्ये खूप प्रेम होतं. त्याची आजी वासंती तर त्यांच्याकडे बघून राम लक्ष्मणाची जोडी म्हणायची. रोहन अविर्भवच्या शेजारी जाऊन बसला आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत, काय मग भाई, वहिनी पाहायला जायचं ना? तसा अविर्भवने त्याला रागीट लूक दिला. रोहन त्याचे कान पकडत, सॉरी सॉरी भाई, नाही चिडवत तुला. तू फक्त तुझे मन शांत ठेव आणि आमच्यासोबत चल. खाली आई बाबा त्यांच्या येण्याची वाट पाहत होते. रोहन अविर्भवचा हात पकडून त्याला खाली घेऊन येतो. रोहन आणि अविर्भव यांना एक लाडाची बहीण पण आहे. आणि मागच्या महिन्यातच तिचं लग्न होऊन ती सासरी हॅपी आहे.
या दोघांची खूप लाडाची आणि ते दोघं पण तिच्या शब्दाच्या बाहेर नाही. ते दोघं खाली येतात आणि आई अविर्भवकडे पाहत त्याच्या डोक्यावरून हात फिरवत नजर काढतात. रोहन मस्करी करत, आई माझी पण काढ ना. आई हसून त्याची पण नजर काढतात. बरं चला वेळेवर पोचायला हवे. आणि ते चौघं मुलगी पाहण्यासाठी निघाले. ते ज्या मुलीला पाहायला जात होते त्यांची परिस्थिती जेमतेम होती. पैशाने श्रीमंत नसले तरी मनाने खूप श्रीमंत होते. त्यांच्या कुटुंबात अवनीचे बाबा BSNL ऑफिसमध्ये जॉब करतात. आई घरीच असते आणि बाकीच्यांची काळजी घेते. अवनीला एक लहान भाऊ आहे आणि आपल्या कथेची हिरोईन अवनी दिसायला नक्षत्रासारखी सुंदर. कसली म्हणून कमी नव्हती तिच्यामध्ये. सुंदर ब्लॅक कलरचे डोळे, कमरेच्या खाली जाणारे सिल्की केस, तिच्याकडे बघून वाटायचं की समोर एक परीच उभी आहे. अवनी कॉलेजच्या पहिल्या वर्षाला शिकत आहे. तिच्या घरच्यांनी एवढ्या लवकर लग्न करायचा विचार केला नव्हता, पण तिच्या पप्पांच्या ऑफिसमधून एकाने त्यांना अविर्भवचे स्थळ सुचवले होते. म्हणून त्यांनी विचार करून हा पाहायचा प्रोग्राम ठरवला होता. तिच्या घरात पण तिच्या आईबाबांनी सगळं आवरून ठेवलं होतं. आज तिलाच आपला हिरो म्हणजे अविर्भव पाहायला येणार होता. तोच त्यांना बाहेरून गाडीचा आवाज आला आणि ते दोघं एकमेकांकडे पाहत, पाहुणे आले वाटतं. मी जाऊन बघतो. हो मी पण किचनमध्ये जाते. बाबा बाहेर आणि आई किचनमध्ये गेल्यात. ते येताच अवनीच्या बाबांनी हसत त्यांचे स्वागत केले. अवनीच्या बाबांची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे त्यांचं घर लहानच होते, पण सगळं काही जागच्या जागी ठेवलेले होते. अवनीचे बाबा आणि अविर्भवचे बाबा गप्पा मारत होते. अविर्भव पूर्ण हॉलवरून एक नजर फिरवतो आणि समोर टीपॉयवर ठेवलेला पेपर हातात घेतो. पण रोहन हळूच त्याच्या हातातून पेपर घेतो आणि बाजूला ठेवतो आणि त्याला ऐकू जाईल एवढ्या आवाजात म्हणतो, भाई इथे आपण तुझ्यासाठी बायको पाहायला आलोय आणि तुला पेपर वाचायचा आहे. अरे त्या पेपरपेक्षा त्या दरवाजाकडे बघ, तिकडनं येईल माझी होणारी वहिनी आणि तुझी बायको. त्याचं बोलणं ऐकून अविर्भव त्याला एक रागीट लूक देतो. तसा रोहन समोर पाहत शांत होतो. अविर्भवचे बाबा एक एक करून त्यांची ओळख करून देतात. अवनीचे बाबा अवनीच्या आईकडे पाहत, अगं अवनीला घेऊन ये. हो आलेच. आणि त्या आत निघून जातात. आता उत्सुकता असते ती अवनीला पाहायची. पण अविर्भवला यात काडीचाही इंटरेस्ट नव्हता. त्याच्यापेक्षा तर रोहनला उत्सुकता होती. तसा आपला रोहनचा स्वभाव खूप मस्तीखोर होता. वयाने मोठा असला तरी त्याचे वागणे हे एका लहान मुलांप्रमाणे होते. तोच आई अवनीला घेऊन बाहेर आल्या आणि बरोबर अविर्भवच्या समोर ठेवलेल्या चेअरवर तिला बसायला सांगितले. आई, बाबा आणि रोहनने अवनीचे निरीक्षण केले आणि त्यांना पण ती नाजूक निरागस अवनी खूप आवडली. रोहनने अविर्भवला कोपरा मारत आणि वर अवनीकडे पाहत सांगितले. अविर्भवने तिच्याकडे पाहिले आणि तो पाहतच राहिला. रेड कलरच्या प्लेन साडीमध्ये ती खूपच क्यूट आणि निरागस दिसत होती. तो तर तिलाच पाहत होता. रोहनचे लक्ष त्यांच्याकडे गेले आणि त्याला हसू आले.
भाई तू वहिनीकडे असा पाहत आहेस की असं वाटत आहे हीच माझी वहिनी होईल. तो हळू आवाजात बोलला आणि आविर्भव भानावर येत रोहनकडे पाहत, तू काही बोललास का? रोहन नॉर्मल चेहरा ठेवत, नाही भाई, मी तर वहिनीला पाहत आहे. एक एक करून सगळ्यांनी तिला प्रश्न विचारले आविर्भव सोडून. बाबा आविर्भवकडे पाहत, तुला काही विचारायचे असेल तर तू विचार अवनीला. नाही, मला काहीही विचारायचे नाही. त्याचं बोलणं ऐकून बाबा पुढे काही बोलले नाही. अवनी तर खाली मान घालून बसलेली होती. फक्त एक दोन वेळेला तिने तिरपी नजर टाकून आविर्भवकडे पाहिले होते. बाबा अवनीच्या बाबांकडे पाहत, चला आम्ही निघतो. काय निर्णय असेल तो कळवतो. आणि ते निरोप घेऊन निघून गेले. जाधव फॅमिली घरी येताच आविर्भव त्याचं आवरून कुणाशी काही न बोलता ऑफिसमध्ये निघून जातो. ऑफिसमध्ये येतो तर खरं पण मनात वेगळेच विचार सुरू असतात. कारण त्याची लग्नाची अजिबात इच्छा नसताना तो आज जी मुलगी पाहायला गेला होता आणि आज त्याचा राग ऑफिसमध्ये कुणावर निघत होता. इकडे घरात आई बाबा आणि रोहन यांच्या गप्पा चालू होत्या आणि त्या तिघांना अवनी खूप आवडली होती. आई, वहिनी लग्न होऊन इथे आली की मी खूप मस्ती करेल तिच्यासोबत. हो अरे करशील मस्ती, पण तुझा भाई काही न बोलता ऑफिसला निघून गेला आहे. तुझ्या भाईचा होकार असेल तर येईल ना इथे वहिनी, नाहीतर कुणासोबत मस्ती करशील तू? बाबा काळजी करू नका, भाई या लग्नाला नक्की तयार होईल आणि अवनी माझी वहिनी होईल खात्री आहे मला. असंच त्यांचा दिवस निघून जातो. त्या तिघांनी मिळून विचार केला होता की आविर्भव घरी आला की आजच्या कार्यक्रमाबद्दल त्यांच्याशी काहीही बोलायचं नाही म्हणून. ते तिघं शांत असतात. आविर्भव ऑफिसमधून घरी येतो. आल्या आल्या आईला आवाज देतो, आई जेवायला वाढ, मला भूक लागली आहे. आणि फ्रेश व्हायला निघून जातो. आई खाली जेवणाची तयारी करतात. एक एक करून सगळे डायनिंग टेबलजवळ येतात आणि शांततेत जेवण करतात. कुणीही बोलत नव्हतं. शांततेत जेवण करत होते. जेवण झाल्यावर सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेलेत. आई काळजीने, अहो उद्या तुम्ही बोलाल का आविर्भवसोबत अवनीबद्दल? म्हणजे त्यांना आपल्याला कळवावे लागेल ना? हो तुम्ही काळजी करू नका, उद्या सकाळी मी बोलतो त्याच्यासोबत. आता झोपा निवांत. दुसऱ्या दिवशी बाबांनी ठरवल्याप्रमाणे ते आविर्भवला अवनीबद्दल विचारतात. आविर्भव, आम्हाला मुलगी पसंत आहे. तुझा निर्णय काय आहे? म्हणजे तू विचार करून ठरव. कारण मुलीकडे पण कळवावं लागेल. तुला अवनी आवडली असेल तर सांग, म्हणजे तसे पुढचे बोलणे करता येतील. हे ऐकताच आविर्भव शांत होतो. खरं तर त्याला खूप राग आला होता पण तो शांततेत त्याच्या बाबाचं बोलणं ऐकत होता. तोच आई म्हणतात, हे बघ आम्हाला अवनी खूप आवडली आहे. आमची काहीही हरकत नाहीये. आई तुमची काही हरकत नसली तरी माझी हरकत आहे. कारण तिच्या आणि माझ्या वयाचा विचार केला तर ती माझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान आहे. म्हणजे ती 19 वर्षाची आहे आणि मी 29 वर्षाचा आहे. तुम्हाला नाही का वाटत ती लहान आहे म्हणून? आणि अजून ती कॉलेजच्या पहिल्या वर्षाला आहे. मला असे वाटते आई बाबा तुम्ही त्यांना नकार द्यावा. मला एवढ्या लहान मुलीशी लग्न नाही करायचे. अरे आविर्भव, पण त्यांना तू खूप आवडला असेल तर? आणि त्यांच्याकडून होकार आला तर? हे बघ आई, त्यांच्याकडून होकार आला तरी आपण कुठे त्यांना हो सांगणार आहोत? मी पण नकारच देणार आहे ना? आणि मला वाटतं तुम्ही माझ्या वयाला मॅच होईल असे स्थळ बघा. एवढ्या लहान वयाच्या मुलीसोबत मला लग्न करायचं नाही. एवढं बोलून तो निघून गेला.
तो जाताच रोहन खाली आला आणि आईबाबांकडे बघून, तुम्ही असे चेहरा पाडून का बसला आहात? अरे अविर्भवने अवनीला नकार दिला आहे. त्याला वाटतं ती खूप लहान आहे. आई बाबा पण मला ना तीच माझी वहिनी पाहिजे आहे. अरे तुला काय आम्हाला पण आवडेल अवनी या घरची सून झालेली. असेही निसर्गाचे लग्न होऊन गेल्यापासून खूप एकटं एकटं वाटतं. म्हणून म्हटले आता सून आल्यावर घर भरलेलं वाटेल. पण इथे आपला नवरदेवच तयार नाहीये. अगं आई कशाला काळजी करतेस तू? तुझा नवरदेव तयार होईल आणि अवनी या घरची सून आणि माझी वहिनी होईल. रोहन असे झाले ना मला खूप आनंद होईल बघ. आणि अवनी वहिनीमध्ये कशाचीही कमी नाहीये. लहान असली म्हणून काय झालं, आपल्या हँडसमसाठी तीच योग्य आहे. त्या दोघांची जोडी शोभून दिसेल. आता फक्त मी सांगतो तसं करा. म्हणजे आधी ऐकून घ्या मग विचार करून निर्णय घ्या. म्हणजे तुम्हाला आवडला तर. आई त्याला थांबवत, अरे चेन्नई एक्सप्रेस जरा ब्रेक मार तुझ्या गाडीला. एकदा बोलायला लागला की थांबायचं नाव नाही घेत. तुझे प्लॅन तर आम्ही आधीपासून ऐकत आहोत आणि तुझ्या भाईबद्दलच्या प्लॅनमध्ये तू नेहमी आम्हाला अडकवून बाजूला होऊन जातो. आणि त्याच्या रागाचा आम्ही दोन्ही शिकार होतो. रोहन तू ना असल्या प्लॅनबद्दल आम्हाला सांगतच जाऊ नकोस. त्यापेक्षा आपण तिकडे नकार देऊया आणि त्यांच्यासाठी त्यांच्या अटीनुसार मुलगी शोधूया. अहो तुम्ही थांबा, अजून नकार कुठे कळवता आहे? मला माझी सून आणि मला माझी वहिनी तीच हवी आहे. आई आणि रोहन सोबतच बोलतात. हे बघा आता घरामध्ये दोन जणांना अवनी इथे यावी असं वाटत आहे. बाबा विचार करत, बरं बोल तू काय सांगणार होता ते. रोहन त्यांना समजावून सांगत होता. आई बाबा लहान असले म्हणून काय झालं? लग्न झाल्यानंतर हळूहळू एकमेकांमध्ये अडकले जातात. एकमेकांची काळजी घेतात आणि हळूहळू प्रेम पण होतंच ना. आता तुम्ही तुमच्या लग्नाचा विचार करा. तेव्हा कशी परिस्थिती होती? तुम्ही तर एकमेकांना पाहिले पण नव्हते तरी तुमचे लग्न झाले. आणि तुम्ही एकमेकांना साथ देत तुमचा सुखाचा संसार सुरू झाला आणि तुम्हाला तीन मुलं पण झालीत. तसंच आपल्या खडूस भाईचे सुद्धा होईल. आता तो अवनी वहिनीसोबत लग्न करायला नाही म्हणतोय पण हळूहळू बघ तोच तिच्या प्रेमात कसा वेडा होतो ते. अरे तू जे काही बोलत आहे ते सगळं ठीक आहे पण अविर्भवला समजावणे म्हणजे विहिरीत उडी घेतल्यासारखे नाही का? बरं चल मला जे काही सांगायचं होतं ते मी तुम्हाला सांगितले. आता मी ऑफिसला नाही गेलो तर तो भाई इथे येऊन मला ओढत घेऊन जाईल. एवढं बोलून रोहन त्याचं आवरायला रूममध्ये निघून गेला. आई आणि बाबा रोहनच्या बोलण्याचा विचार करत होते. काही वेळाने खाली आले तर आई बाबा विचार करत असताना दिसले. त्याला हसू आले. आई बाबा काळजी करू नका, सगळं ठीक होईल. आणि हो मी माझ्या लग्नाच्या वेळी तुम्हाला अजिबात फिरवणार नाही. कारण तुम्हाला चांगलेच माहिती आहे तुमची होणारी सून कोण आहे आणि आज तिला घेऊन मी बाहेर जाणार आहे. एवढं बोलून तो निघून गेला. तो जाताच देवा खरंच माझ्या मुलांकडे बघून वाटत नाही ही माझीच मुलं आहे. तीन आहेत पण तिघे वेगळी आहेत. अहो मी काय म्हणते, रोहन जे काही आपल्याला समजावले आपण करूया का तसे? नाही म्हणजे तुम्हाला नाही का वाटत अवनी आपली सून व्हावी म्हणून?
मला पण आता असं वाटत आहे आपण रोहनच्या बोलण्याचा विचार करावा. तसा आईंना आनंद होतो. इकडे अवनीच्या घरच्यांना स्थळ खूप आवडले होते म्हणून ते देवाकडे प्रार्थना करत होते की अवनीचे आविर्भव सोबत लग्न होऊ दे म्हणून. अवनी लहान जरी असली तरी खूप समजूतदार होती. घरची परिस्थिती जेमतेम असली तरी ती सगळ्यांना सांभाळून घ्यायची. खरंतर अवनीला पण एवढ्या लवकर लग्न करायचे नव्हते, पण स्थळ चांगले चालून आले म्हटल्यावर तिच्या आईपप्पांना वाटत होतं तिचं लग्न इथे व्हावं म्हणून. इकडे आविर्भवचे आईबाबा एक निर्णय घेतात अवनीच्या घरी होकार कळवायचे म्हणून. आणि यातलं आविर्भवला काहीही सांगायचं नाही म्हणून. तसं आपल्या रोहनने आपल्याला खूप छान आयडिया दिली आहे. बघूया त्याचा हा प्लॅन तरी वर्क करतोय का ते. आणि ते दोघे हसतात. मग वेळ नको वाया घालवायला, तुम्ही आताच फोन करा आणि त्यांना होकार कळवा. हो हो करतो. ते फोन लावतात. आविर्भवच्या इथून फोन आला म्हणून इकडे अवनीच्या बाबांना खूप आनंद होतो. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. अवनीच्या घरी आनंदाचे वातावरण होते, कारण त्यांना पण स्थळ खूप आवडले होते. आता आविर्भवला कसे सांगायचं याचा विचार त्याचे बाबा करत होते. पण काही करून आज त्याच्याशी बोलायचं म्हणून ते त्याची वाट पाहत होते. आविर्भव रात्री जरा उशिराच घरी आला, पण हॉलमध्ये बाबांना जागी असलेलं बघून तो त्याच्या बाबांजवळ जाऊन बसला. बाबा काय झाले, तुमची तब्येत ठीक आहे ना? नाही म्हणजे तुम्ही झोपला नाही अजून? आविर्भव मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तू आधी फ्रेश हो, मग आपण बोलू. बरं आलोच 10 मिनिटांमध्ये. आणि तो रूममध्ये निघून जातो. काही वेळाने फ्रेश होऊन खाली येतो. बोला बाबा काय बोलायचं आहे? आविर्भव तुझ्या अटीनुसार आम्ही एक मुलगी तुझ्यासाठी सिलेक्ट केली आहे आणि तुला ज्या पद्धतीने लग्न करायचे असेल ते पण आम्ही मान्य करू. पण तू लग्नाला विरोध नको करू म्हणजे झालं. बाबा मी लग्नाला नकार देतच नव्हतो, पण तुम्ही माझ्यासाठी एवढी लहान मुलगी शोधलं म्हणून मी ते बोलून गेलो. बरं आता तुम्ही पण जाऊन झोपा, खूप उशीर झाला आहे. तो आतमध्ये निघून गेला, पण विचार करत होता. कारण त्याला मनापासून अजिबात लग्न करायचे नव्हते, पण आईबाबांसाठी आणि आजींसाठी तो हो म्हटला होता. इकडे अवनीच्या घरी सगळे खूप हॅपी होते, पण अवनी पण विचार करत होती, कारण तिला पण एवढ्या लवकर लग्न करायचे नव्हते. तिला पुढे शिकून तिच्या पायावर उभे राहायचे होते. पण तिच्या आईबाबांमुळे ती पण लग्नासाठी तयार झाली होती. ती पण विचार करत झोपून जाते. दुसऱ्या दिवशी आविर्भवची आई अवनीच्या इथे फोन करून सांगते, लग्न एकदम साध्या पद्धतीने करायचे आहे आणि एक आठवड्याच्या आतमध्ये, कारण या आठवड्यामध्ये चांगला मुहूर्त आहे. अवनीच्या आईबाबांनी पण त्यांना हो सांगितले आणि तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त अवनीला आम्हाला द्या, बाकी सगळं काही आम्ही बघू आणि तुम्हाला काही लागले तर अजिबात संकोच करू नका, आम्ही जे काही करणार ते आमच्या सुनेसाठीच असेल. त्यामुळे एकदम मोकळ्या मनाने सांगा. अवनीचे बाबा फक्त हो हो म्हणत होते. चला मग लागा तयारीला एवढं बोलून त्या फोन ठेवतात. आता लग्न असले म्हणजे गडबड असतेच आणि ते पण एक आठवड्याच्या आत म्हणजे खूपच घाईघाई. दोन्ही घरात लग्नाची तयारी सुरू होती. लग्नाचा दिवस जसं जवळ जवळ येत होता तशी अवनीला वेगळी फिलिंग येत होती. तसा आविर्भव तिला आवडला होता. का नाही आवडणार, होताच हँडसम. पण तिची मनापासून एक इच्छा होती, ती म्हणजे तिला शिकायचे होते आणि हे तिचे स्वप्न लग्न झाल्यानंतर पूर्ण होईल की नाही याचा ती विचार करत होती.
पण जे नशिबात असेल ते स्वीकारायचं असं तिने ठरवलं होतं. इकडे अविर्भवला काहीही घेणं देणं नव्हतं. त्याला तर हे पण माहिती नव्हतं त्याची होणारी बायको कोण आहे, कशी आहे, काय करते, तिचे नाव काय आहे. आज हळद असल्यामुळे दोन्ही घरामध्ये गडबड सुरू होती. त्या दोघांची हळद हॉलवर संध्याकाळी असल्यामुळे सामान पॅकिंग करत होते. अविर्भव तर मनात नसताना घरातील त्याला जे काही सांगत होते तसा तो करत होता. पण या सगळ्यात जास्त आनंदी त्याचा लहान भाऊ रोहन होता. एवढंच काय, त्याच्या होणाऱ्या बायकोला पण त्याने घरी बोलावले होते. मज्जा मस्ती करत ते घरातील आवरत होते. शेवटी त्याच्या मोठ्या भावाचं लग्न होतं आणि त्यात त्याला पूर्ण मनापासून एन्जॉय करायचं होतं. आणि त्याच्या होणाऱ्या बायकोला नीताला घरात सगळेच ओळखत असल्यामुळे ती बिनधास्त तिथे येत होती. काही वेळाने दोघं फॅमिली हॉलला पोहोचतात. अवनीची फॅमिली पाहतच राहिली, कारण डेकोरेशन खूप सुंदर प्रकारे केलं होतं. त्यांनी कधी विचार पण केला नव्हता की एवढ्या मोठ्या घरात अवनीचे लग्न होईल म्हणून. हळूहळू हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. दोघांचे स्टेज वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे त्या दोघांना एकमेकांना पाहता आले नाही. अविर्भवची पूजा करून त्याला एकेकाने हळद लावली. त्यानंतर त्याची उष्टी हळद अवनीला लावली. सगळं झाल्यानंतर अविर्भव आतमध्ये निघून गेला. आता इथे काही वाद नको म्हणून कोणीही त्याला काही बोलले नाही. सगळ्यांनी मिळून जेवण केले. आणि त्यानंतर डीजे लावून सगळ्यांनी खूप एन्जॉय केले. पण या सगळ्यात अलिप्त आपला हिरो आपल्या रूममध्ये बसून सिगारेट आणि ड्रिंक करत होता. तो गॅलरीमध्ये जातो. त्याला समोर सगळेच दिसतात. ते त्यांच्या विश्वात नाचत असतात. त्यात त्याला नाचताना त्याची होणारी बायको पण दिसते, पण तिचा चेहरा मात्र दिसत नाही. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत, कोण असेल ती, कशी असेल, आता तिच्यासोबत पूर्ण आयुष्य आपल्याला काढायचं आहे. तो आत निघून जातो. काही वेळाने सगळे थकून आपापल्या रूममध्ये निघून जातात. दुसऱ्या दिवशी लग्न असल्यामुळे सकाळी लवकर उठायचे होते म्हणून सगळ्यांनी त्यांचे आवरले आणि झोपेच्या स्वाधीन झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सगळे त्यांचं आवरत होते. अवनीसाठी तिच्या सासूबाईंनी मेकअप आर्टिस्टला बोलावले होते. तसे तर आपल्या अवनीला मेकअपची पण गरज नव्हती, एवढी ती सुंदर होती. काही वेळाने तिचा सुंदर प्रकारे मेकओव्हर झाला आणि आपली अवनी परीसारखी सुंदर दिसत होती. अवनीला बघून तिच्या आईबाबांना भरून येते. आज त्यांच्या लहान परीचं लग्न होणार आहे आणि ती त्यांना सोडून सासरी जाणार आहे. इकडे आपला हिरो पण काही कमी दिसत नव्हता. खूप हँडसम दिसत होता. सगळेच तयार असतात. रोहन आणि नीता तर जोडीने डान्स करत होते. डान्स करत त्यांची बारात आत येते आणि अविर्भव आणि अवनी स्टेजवर समोरासमोर उभे असतात. पण अंतरपाट असल्यामुळे ते दोघं एकमेकांना बघू शकत नाही. गुरुजी मंगलाष्टके म्हणत होते. काही वेळाने अंतरपाट खाली करण्यात आला आणि अविर्भव तिच्या गळ्यात हार घालणार त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने रागाने त्याची नजर त्याच्या आईबाबांकडे वळवली. त्याची नजर बघून आईबाबांना जे समजायचं ते समजले, पण आता शांत राहणं गरजेचं होतं म्हणून तो शांत होता. आणि त्याने शांततेत अवनीच्या गळ्यात माळ घातली. अवनीने पण त्याच्या गळ्यात माळ घातली. त्यानंतर एक एक विधी होत होते. अवनी पूर्ण मनाने सगळं करत होती आणि अविर्भवच्या डोक्यात वेगळेच विचार सुरू होते. निसर्ग आईकडे पाहत.
आई आज आपल्या घरी वादळ येणार आहे वाटतं. जे होईल ते होईल, लग्न झाले ते महत्वाचे होते. दोघांनी मिळून सगळे विधी पूर्ण केलेत. खरं तर त्या दोघांना पण माहिती नव्हतं की त्यांचे नाते किती दिवस टिकणार म्हणून. त्यानंतर फोटो काढले, जेवण केले आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन वेळ आली होती ती बिदाईची. अवनी तर तिच्या आईबाबांना मिठी मारून खूप रडत होती. पण त्यांना नातेवाईकांनी सावरले आणि अवनी अविर्भव सोबत त्याच्या घरी जायला निघाली. एवढ्या वेळात अविर्भवने एकदा पण अवनीकडे पाहिले नव्हते. अवनी मात्र अधूनमधून तिरपा कटाक्ष त्याच्याकडे टाकायची आणि लाजून बाहेर बघायची. काही वेळाने ते बंगलोवर पोचले आणि अवनी तर पाहतच राहिली. तिने तर स्वप्नात पण विचार केला नव्हता की तिचे लग्न एवढ्या मोठ्या घरात होईल म्हणून. तिच्या स्वागतासाठी निसर्गाने आणि रोहनने पूर्ण तयारी केली होती. एवढं सगळं बघून अवनीला भरून आले, पण तिने स्वतःला सावरले. पण तिला तेव्हा अविर्भवच्या वागण्याचं वेगळं वाटलं, कारण तो तिच्याशी काही न बोलता आत निघून गेला. त्याचं वागणं बघून अंदाज आला होता वादळ नक्की आहे म्हणून. पण अवनीला वाईट वाटू नये म्हणून निसर्गा आणि रोहन तिच्याजवळ आले आणि स्माईल करत, चल वहिनी आत जाऊया. आणि त्यांनी तिचा एक एक हात पकडला आणि तिला आत घेऊन गेलेत. खरं तर सासरी अवनीला खूप एकटे एकटे वाटत होते, कारण त्या घरात ती नवीन होती, जास्त कोणाशी ओळख नव्हती. ते अवनीसोबत बोलत बोलत येत होते. रोहनने तिला सांगितले, आजपासून मी तुझा मोठा भाऊ आणि मी तुझी नणंदबाई. दरवाजाजवळ येताच अवनीचे औक्षण केले आणि त्यानंतर तिचा गृहप्रवेश झाला. आईने नीताला आवाज दिला आणि अवनीला दुसऱ्या बेडरूममध्ये घेऊन जायला सांगितले. रूममध्ये आल्यावर नीताने अवनीला मदत केली आणि फ्रेश होऊन आराम करायला सांगितला. अवनी पण बेडवर लेटली आणि कधी तिचा डोळा लागला तिचं तिला कळले नाही. इकडे अविर्भव खूप रागात होता. काय करू आणि काय नाही असं त्याला झालं होतं. कारण त्याला सांगितल्याप्रमाणे आईबाबांवर विश्वास ठेवून तो लग्नाला तयार झाला होता आणि त्याने स्पष्ट सांगितले होते अवनीसोबत लग्न करायचे नाही म्हणून. तरी त्याच्या घरच्यांनी त्याचं लग्न तिच्यासोबत लावून दिले होते. माझी काही स्वप्न होती, मला पूर्ण मॅच्युअर मुलीसोबत लग्न करायचे होते आणि माझं लग्न अशा मुलीशी लावले, तिच्यात आणि माझ्यात 10 वर्ष अंतर आहे. आई बाबा तुम्ही का केलेत असे? अविर्भव एकटाच बडबडत बोलत होता. तो रागाने वॉशरूममध्ये गेला आणि शावर ऑन करून बराच वेळ तिथेच उभा राहिला. काही वेळाने बाहेर आला आणि बेडवर पडून मोबाईल पाहत बसला. तो शांत होता कारण बरेच नातेवाईक घरात होते आणि त्यांच्यासमोर आई बाबांना विचारणे हे चुकीचे होते म्हणून तो शांत होता. निसर्गाला त्याच्याकडे बघून समजले होते त्याच्या मनात नक्कीच काहीतरी सुरू आहे, पण आता बोलणे योग्य नाही म्हणून ती पण शांत होती. काही वेळाने अवनीला जाग येते आणि ती फ्रेश होऊन त्याच रूममध्ये शांत बसते. तिच्या मनात पण अविर्भवबद्दल विचार सुरू असतात. म्हणजेच तिने तिच्या मैत्रिणीकडून ऐकले होते लग्न ठरल्यानंतर नवरा आपल्याला मोबाईल घेऊन देतो, एकमेकांना जाणून घ्यायचा प्रयत्न करतात. पण अवनी अजून तिच्या होणाऱ्या नवऱ्यासोबत एक शब्द पण बोलली नव्हती आणि त्याने फक्त दोनदाच तिच्याकडे पाहिले होते. जेव्हा तो तिला पाहायला गेला होता तेव्हा आणि हार टाकायच्या वेळेला. खरंच यांनी स्वतः माझ्याशी लग्न केले की जबरदस्ती, मला तर काहीच कळत नाहीये. तो तिच्या रूमचा दरवाजा ओपन झाला.
तिने पाहिले तर निसर्गा अवनीसाठी खायला घेऊन आली होती. वहिनी खाऊन घे आणि आराम कर, उद्या सकाळी पूजा आहे तर लवकर उठायचे आहे आणि ताट ठेवून निघून गेली. अवनीला भूक लागल्यामुळे तिने पटापट सगळं संपवलं आणि पुन्हा बेडवर आडवी झाली. अविर्भवचा विचार करत ती झोपून गेली. नीता रूममध्ये आली तर अवनी तिला झोपलेली दिसली. ती पण अवनीच्या शेजारी पडली आणि झोपून गेली. इकडे अविर्भव मात्र अजून पण जागी होता. त्याने त्याच्या मित्राला कॉल केला. त्याचा मित्र वकील होता आणि त्याला लग्न बंधनातून लवकरात लवकर सुटका हवी होती. त्याने डिवोर्ससाठीची प्रोसेस सुरू करायला सांगितली होती. अविर्भव आणि अवनीचे नाते कसे असेल? दोघे एक होतील का? अविर्भव तर पहिल्याच दिवशी तिला वेगळं करण्याच्या मागे आहे. अवनीच्या प्रेमाने अविर्भव तिचा स्वीकार करेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.